जिजाऊ सर्वात मोठ्या मराठा लग्न अक्षदा या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही कुणालाही पैशाची मागणी करत नाही. मात्र हे ॲप कसं वापरावं किंवा याच्यामध्ये अनेक जणांना संभ्रम निर्माण होतो की नेमकं हे ॲप्लिकेशन चालतं कसं. तर सर्वप्रथम तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा हे शब्द इंग्रजीत किंवा मराठीत टाईप करा. त्याच्यानंतर तुम्हाला ॲप दिसेल, आमचा लोगो दिसेल, त्या ठिकाणी ते डाउनलोड करा. डाउनलोड केल्याच्या नंतर तुमच्या पुढे एक पेज ओपन होईल, त्याच्यावर तुमचा मोबाईल नंबर टाका, त्याला सबमिट करा. ओ टी पी येईल चार अंकी, तो ओ टी पी टाका. त्याच्यानंतर एक पहिलं पेज ओपन होईल, त्याच्यामध्ये तुमचं नाव टाका, जे काय असेल ते, तालुका जिल्हा निवडा. त्या ठिकाणी चार पाच अंकी सहा अंकी एक पासवर्ड सेट करा, एक दोन तीन चार पाच जे काय असेल ते. खाली तुम्हाला एक रेफरल I डीचा एक कॉलम दिसतो, त्याच्यामध्ये तुम्ही त्या रेफरल I D जर तुमच्या मित्रानं जर तुम्हाला ती लिंक शेअर केली असेल तर तो रेफरल I D त्याचा टाका, म्हणजे त्याच्या बदल्यात त्या मित्राला तुमच्या पन्नास पॉईंट मिळतील. हे पन्नास पॉईंट कशासाठी ते तुम्हाला पुढे सांगतोच आहे. त्याच्यानंतर पुढे एक पेज ओपन होईल, व्ह्यू प्रोफाईलवर जर क्लिक केलं तर तुम्हाला मुलांच्या मुलींच्या प्रोफाईलची तिथे लिस्ट दिसेल. ती लिस्ट दिसल्याच्या नंतर खालीच तुम्हाला एक फिल्टरचा ऑप्शन असेल, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे विभाग निवडू शकता. पुणे विभाग आहे, नाशिक विभाग आहे, मराठवाडा आहे, विदर्भ आहे आणि इतर महाराष्ट्र. याच्यामधून पुणे विभागात जर तुम्ही निवड केली तर तुम्हाला सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, सातारा हे पाच जिल्हे त्या विभागामध्ये आहेत. नाशिक विभागामध्ये वेगळे जिल्हे आहेत, नगरसह धुळे, नंदुरबार. विदर्भामध्ये आमच्या अकरा जिल्हे आहेत. मराठवाड्यामध्ये जे काही आठ जिल्हे आहेत, तर ते तुम्हाला त्या जिल्ह्याची लिस्ट तुम्हाला दिसेल. जास्त प्रोफाईल येत नाहीत, कारण विवाह संस्थेकडे जे येणाऱ्या प्रोफाईल असतात तर त्या आमच्या मते बऱ्याचशा ह्या बनावट किंवा फेक असतात किंवा बोगस असतात. मात्र स्वतःहून लोक अपलोड करणारे खूप कमी असतात. आणि अशा स्थितीमध्ये आपण जर आपल्या ओळखीचं एखादं स्थळ आपल्याला वाटत असेल, मिळतं जुळतं वाटत असेल, आपल्या परिचयातील वाटत असेल, तर त्या स्थळाशी संपर्क करण्याचा प्रयत्न करावा. त्या खाली फोटो खाली रिक्वेस्टचं बटन आहे, त्यातून रिक्वेस्ट सेंड करावी. आणि बऱ्याचदा असं होतं की आपल्याला आपण काय करतो की ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टच्या साईटवर गेल्यासारखं जसं आपण एखादे मोबाईल चाळत बसतो वेगवेगळ्या कॅटेगरीचे आणि ते कार्टमध्ये टाकतो, तशा कुणालाही कुठेही रिक्वेस्ट टाकत बसू नका, कारण या गोष्टीचा सगळ्यात जास्त आम्हाला त्रास होतो आणि तो तुम्हालाही होतो. आणि मग याच्यासाठी आम्ही काही बंधनं लावलेली आहेत की तुम्हाला पॉईंट्स घेतल्याशिवाय रिक्वेस्ट टाकता येणार नाही. मग पॉईंट्स कसे मिळवायचे, तर खालीच एक सेटिंगचं बटन आहे. सेटिंगच्या बटनावर जर तुम्ही क्लिक केलं तर त्याच ठिकाणी शेअर ॲपची लिंक दिसते. ते जर तुमच्या मित्राला, आईच्या मोबाईलवर, वडिलाच्या मोबाईलवर किंवा घरातील एखाद्या मोबाईलवर ते लिंक शेअर करायची, त्याच्यावर तुमचा रेफरल कोड जातो आणि त्या मोबाईलमध्ये ते ॲप डाउनलोड केलं त्या लिंकद्वारे तर त्याच्यात तुमचा जो काही रेफरल कोड असेल तो टाकला तर तुम्हाला त्या बदल्यात पन्नास पॉईंट मिळतात. किंवा खाली ब्लॉगचं ब्लॉगचं एक सेक्शन आहे, त्या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपचे काही एखादा ब्लॉग सापडेल. त्या ब्लॉगवर तुम्ही क्लिक करून ते व्हॉट्सअप ग्रुप आमचे जॉईन करा किंवा व्हॉट्सअप ग्रुपच्या तुम्हाला जाहिराती पण आमच्या याच्यावर ॲप्लिकेशनवर दिसतील. त्याच्यावर जर तुम्ही त्या जाहिरातीवर क्लिक केलं तर खाली व्हिजिट लिंकचं ऑप्शन येते. त्या व्हिजिट लिंकवर जर क्लिक केलं तर तुम्ही ग्रुपला आपोआप जॉईन होता. दुसरीकडे त्या ब्लॉगचं जर तुम्ही इतर मित्रांना किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर जर तो शेअर केला तर त्याच्या बदल्यात सुद्धा तुम्हाला पाच पॉईंट मिळतात आणि अशा पद्धतीनं तुम्ही हे ॲप्लिकेशन वापरू शकता. सोबतच जर तुम्ही एखाद्या तुमच्या नात्यातील मुलीची प्रोफाईल ओळखपत्रासह अपलोड करत असाल तर त्या अपलोड केलेल्या प्रोफाईलची खाली मदतीसाठी जे ऑप्शन आहे तर त्या मदतीसाठी ऑप्शनवर असलेल्या आमच्या मोबाईल नंबरवर जर क्लिक केलं तर व्हॉट्सअपला आम्हाला मेसेज येतो आणि तुम्ही या या क्रमांकाची प्रोफाईल मुलीची अपलोड केली हे आम्हाला कळवा. त्याच्या बदल्यात तुम्हाला काहीही न करता आम्ही दोनशे पॉईंट्स देऊ. म्हणजे त्याच्या बदल्यात तुम्हाला चार रिक्वेस्ट टाकता येतील. म्हणजे आम्ही जे स्वतःचं काम सोडून समजा ज्याच्यासाठी वेळ देतो तर आपणही समाजासाठी वेळ दिला पाहिजे, हा या मागचा उद्देश आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.